श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग सतरा आणि अठरा. भाग सतरा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुमच्या ठिकाणी तुम्ही आहात हे ज्ञान मूळचेच आहे, सहज आहे, विनासायास आहे, अवांछनीय आहे. पण हे इतके सहज आहे म्हणूनच काय की आपले तिकडे अजिबात लक्ष नाही. ही सहजता आपल्याला पटत नाही, त्यामुळेच आपण त्यालाच देव, ईश्वर, ब्रह्म इत्यादी मोठमोठी नावे देऊन केवळ आपले समाधान आपण करून घेतले आहे. यामुळे फक्त आपले धैर्य वाढले आहे. तुम्हाला तुम्ही असल्याच्या अनुभवाचा परम अर्थ लागला पाहिजे. तुम्हाला तुम्ही असल्याच्या अनुभवाचा परम अर्थ लागला पाहिजे, कारण दिसते भासते त्याचा अर्थ नव्हे, यालाच परमार्थ म्हणतात. जाग आणि झोप हे आपोआप येतात आणि आपोआप जातात. या बाबतीत आपली जोर जबरदस्ती काहीच चालत नाही. या दोन्ही अवस्थाशी या दोन्ही अवस्थांना जाणणे ज्यामुळे शक्य झाले त्याचा संबंध त्याचा संबंध हा प्रकाशक आणि प्रकाश्य अशा स्वरूपाचा आहे. दिवा जसा नुसता साक्षी, त्याच्या प्रकाशात काहीही करा, दिवा दिव्याच्या त्याच्याशी काहीही संबंध नसतो. जगात प्रामाणिक म्हणून काय असेल तर सद्गुरूने शिष्याला ऐकवलेले सद्गुरुवचनच. आणि सद्गुरुवचन असे की तू कसाही असलास तरी तू कसाही असलास तरी मूळचा तू ब्रह्म आहेस हे विसरू नको. गुरुवचना वेगळे आपल्याला दुसरे रूप आहे तरी काय? आई बापाने देह जन्म दिला, सद्गुरूंनी ज्ञान जन्म दिला.
गुरुने गुरुवचनाचे महाबीज आपल्यात सोडले, त्यामुळे मूळचे जे आहे ते आपण ओळखले. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देहाच्या रक्षणाकरता जितके झिजता तितके जर तुम्ही आत्मप्राप्तीसाठी स्वस्वरूपाच्या शोधासाठी झिजाल तर मूळचे जसे होता तसेच अजन्मा अमर अविनाशी तुम्ही तात्काळ व्हाल. व्यक्तिस्मरण मात्र दुःखी आहे हे तुम्ही निरंतर लक्षात ठेवा. जे जे अनुभवाचे आहे त्याला अनुभवाने राहण्यास थारा नाही. देह माझे रूप आहे असे म्हणायला लाज वाटली पाहिजे. अपरोक्ष ज्ञान म्हणजे आपण आपणच होऊन राहणे होय. हे अपरोक्ष ज्ञान याची शिकवणी लावता येत नाही, हे शिकवता येत नाही आणि तसे पाहिले तर शिकता पण येत नाही. सध्या आपल्याजवळ ज्ञान ज्ञान म्हणून जे जे आहे त्यापैकी एक कणभरी इथे उपयोगाचे नाही. इथे जे तुम्ही ऐकून घेतले त्यावर ऐकणाऱ्या ज्ञानाची सही झाली पाहिजे, नाहीतर ऐकून घेतले इतकेच राहील. सही झाली म्हणजे चिन्मय चिद्रूप चैतन्यच मी आहे या रूपाने हे मला मान्य आहे, मी देहरूप नाही हा निश्चय झाला. मग मन बुद्धी चित्त इत्यादींनी दिलेल्या ओळखी मला स्पर्शही करू शकत नाहीत. मन बुद्धी चित्त आपोआपच व्यवहारते आहे. मन बुद्धी चित्त यांना जाणणारे फक्त जाणणारे, व्यवहारणारे नाही. कुठल्या प्राण्याला आकाशाचे नागडे रूप बघितले नाही, कुठल्या प्राण्याचे आकाशाने नागडे रूप बघितले नाही, अर्थात सगळ्यांनाच बघितले आहे. मग जो आकाशासारखा चित प्रकाश आहे तो काय नाही बघणार? माझा जन्म झाला हा आरोप माझ्यावर का आला? याचे कोडे आता सुटले. मी मरणाऱ्याच्या जातीतला नाही ही पक्की खात्री झाली. माझ्याशिवाय काहीच नाही. मग मी कुणाची निंदास्तुती करू? ती निंदास्तुती ही माझी माझीच होईल ना? असे पूर्वज्ञान सांगणारा पण शिष्याचे घोडे खरारा करणारा, असे पूर्ण ज्ञान सांगणारा व शिष्यांचे घोडे खरारा करणारा, घोडे हाकणारा कृष्ण ज्यांनी उष्टी काढली, खरकटे काढले, तो कृष्ण कुठे आणि आताचे हे घमेंडखोर गुरु कुठे?
कृष्णाने आपल्या स्वरूपाचे ज्ञान सांगितले, ते काय व्यक्तीचे ज्ञान होते काय? भाग अठरा. कृष्ण म्हणाले, अर्जुना, सगळे कौरव मार, पण मी सांगतो यापैकी एकही मरणार नाही, कारण मी यांना अगोदरच मारून टाकले आहे. हे ज्याला कळले तो पण मरणार नाही. तुम्ही आहात या जाणीवेवरच ध्यान द्या, दुसरे काहीच करू नका. इथे जे काही कराल तो अपायच होईल. काया मी नाही म्हणून गप्प बसा, तरच स्वरूप उघडे पडेल. प्रत्येक प्राणी व्यक्ती म्हणून पंचमहाभूताची वागणूकच भोगतो आहे. श्रेष्ठ धारिष्ट म्हणजे देह माझे रूप नाही हेच होय. तुम्ही असल्याच्या ज्ञानाचे, चेतनेचे तुम्ही पाय धरा. आपण अगोदरचे असणे पण आहोत हे विसरू नका. तेच लक्षात ठेवून सदैव वागा. जग आकाशात आहे, तुम्ही आकाशाच्या आधी म्हणजे मागे आहात. तुम्हाला नकळत तुमच्या वस्तीचा गाव तुमचा हा अन्नाचा रस आहे. भाग्यवान असाल तरच आमचे म्हणणे तुम्हाला ऐकावेसे वाटेल, नाहीतर डोके फुटायची वेळ येईल हे निश्चित. सौभाग्य म्हणून जर जे काही असेल तर हे सारे ऐकावेसे वाटेल. ऐकण्यासाठी आतुर असाल तरच. वनस्पती पण सजीव ब्रह्मच आहे, फक्त त्याला वाचा नाही, त्याला ज्ञान नाही, त्याला व्यक्तिज्ञान नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्हाला ज्याच्यामुळे तुम्ही आहात असे कळले तेच भगवंताचे रूप आहे. जे कळल्या जाते ते नाही याची साधी आठवण ठेवा, एवढेच पुरेसे आहे. स्वतःचा विचार सहसा कुणीच करत नाही. सगळेच आधीच्या शब्द परंपरा, आधीच्या रूढी, मान्यता, विश्वास, प्रतिके, प्रतिमा यातच अडकलेले असतात. एखादाच आपल्याच कानाला आपणच पकडून स्वतःला रिव्हर्समध्ये आणतो. तुला तू आहेस हे कळलं, यापेक्षा अजून दुसरं काय पाहिजे? यापेक्षा मोठा प्रकाश कोणता? मन शांत की अशांत हे कोणाला कळते? हे काय आहे यालाच धरून ठेवा.
तुम्ही असल्याचे ज्ञान आकाशापेक्षा विशाल आहे, पोकळ नसून घन आहे. तुम्ही असलेल्या ज्ञानाला शरण जा, मग ते ज्ञानसुद्धा तुम्हाला शरण येईल हे मात्र निश्चित. म्हणजे तुम्ही ज्ञानी न राहता ज्ञानच व्हाल. नदी सागराला मिळताच त्याच क्षणी ती सागरच होते. तुम्ही असलेले ज्ञान आपणामध्ये आपण भरणे हाच खरा महायोग. तुम्ही असल्याचे ज्ञान आपल्याच ध्यानात धरून ठेवणे हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्ञानाने ज्ञानाला ध्यानात धरून ठेवले आहे हे जितके कठीण तितकेच सोपे आहे. गाढ झोपेत तुम्ही स्वतः आराम असता, आरामात असता. इथे दुसऱ्याची काही मदत नसते. मदत तर घ्यावी लागतच नाही. प्रत्येक प्राणीमात्राजवळ आत्मज्ञान आहे आहेच, पण त्याची त्यांना ओळख नाही. तुम्ही ज्ञान झाल्यावर ज्ञानी राहणार नाही, तर तुम्ही ज्ञानच व्हाल. तुम्हाला तुमचे विचार हे मग कवडी किमतीचेही वाटणार नाहीत. तुम्ही सध्या केवळ विचारच आहात व विचारानेच पछाडलेले म्हणून विचारच आहात. ज्याने पछाडलेले जे आहे ते ते पण विचारच आहेत आणि पछाडलेला पण विचार म्हणून विचारच आहे. पछाडलेला वेगळा आणि पछडून ठेवणारा विचार वेगळा असे काहीही नाही.